नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर आजची तारीख आहे 14/2/2024. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो अकलूज येथे कांद्याची आवक आली होती 580 क्विंटलची. तर किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 800 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो कोल्हापूर येथे आवक आली होती कांद्याची 6642 क्विंटलची. तर किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1700 रुपये व सर्वसाधारण दर होता 1000 रुपये. पुढली बाजार समिती आहे मित्रांनो अकोला येथे कांद्याची आवक आली होती 530 क्विंटलची. किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याची आवक आली होती 3123 क्विंटलची. किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 900 रुपये. आता बघा पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई येथे कांद्याची आवक आली होती 8758 क्विंटलची. किमान दर होता 900 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1250 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो सातारा येथे कांद्याची आवक आली होती 220 क्विंटलची. किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1300 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणा येथे कांद्याची आवक आली 2 क्विंटलची. किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर येथे कांद्याची आवक आली होती 30,820 क्विंटलची. किमान दर होता 100 रुपये, कमाल दर होता 2000 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे लाल कांद्याची आवक आली होती 17,000 क्विंटलची. किमान दर होता 550 रुपये, कमाल दर होता 1359 रुपये व सर्वसाधारण दर होता 1250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो अमरावती येथे लाल कांद्याची आवक आली होती 618 क्विंटलची. किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1900 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो लासलगाव इंचूर येथे लाल कांद्याची आवक आली होती 11,500 क्विंटलची. किमान दर होता 550 रुपये, सर्व कमाल दर होता 1375 रुपये व सर्वसाधारण दर होता 1260 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो जळगाव येथे लाल कांद्याची आवक आली होती 1291 क्विंटलची. किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1183 रुपये व सर्वसाधारण दर होता 750 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मालेगाव मुसंगी येथे लाल कांद्याची आवक आली होती 12,500 क्विंटलची. किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे लाल कांद्याची आवक आली होती 1000 क्विंटलची. किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो सिन्नर नायगाव येथे लाल कांद्याची आवक आली होती 650 क्विंटलची. किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1301 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो संगमनेर येथे लाल कांद्याची आवक आली होती 4818 क्विंटलची. किमान दर होता 151 रुपये, कमाल दर होता 1811 रुपये व सर्वसाधारण दर होता 981 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो मनमाड येथे लाल कांद्याची आवक आली होती 2500 क्विंटलची. किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1290 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पेण येथे लाल कांद्याची आवक आली होती 399 क्विंटलची. किमान दर होता 1800 रुपये, कमाल दर होता 2000 रुपये व सर्वसाधारण दर होता 1800 रुपये. पुढील बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याची आवक आली होती 23 क्विंटलची, किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1000 रुपये व सर्वसाधारण दर होता 800 रुपये. आता पुढील बाजार समिती मित्रांनो, दिंडोरी वणी येथे लाल कांद्याची आवक होती 4853 क्विंटलची, किमान दर होता 900 रुपये, कमाल दर होता 1577 रुपये व सर्वसाधारण दर होता 1285 रुपये. आता पुढील बाजार समिती मित्रांनो, देवळा येथे लाल कांद्याची आवक होती 2600 क्विंटलची, किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1355 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढील बाजार समिती मित्रांनो, सांगली येथे लोकल कांद्याची आवक होती 4730 क्विंटलची, किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढील बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याची आवक होती 9723 क्विंटलची, किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1050 रुपये. आता पुढील बाजार समिती मित्रांनो, पुणे खडकी येथे लोकल कांद्याची आवक होती 8 क्विंटलची, किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याची आवक आली होती 7 क्विंटलची, किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 1100 रुपये व सर्वसाधारण दर होता 900 रुपये. आता पुढील बाजार समिती मित्रांनो, चाळीसगाव येथे लोकल कांद्याची आवक आली होती 3300 क्विंटलची, किमान दर होता 1050 रुपये, कमाल दर होता 1332 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा येथे लोकल कांद्याची आवक आली होती 381 क्विंटलची, किमान दर होता 160 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढील बाजार समिती मित्रांनो, कल्याण येथे नंबर 1 कांद्याची आवक आली होती 3 क्विंटलची, किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 1800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1600 रुपये. आता पुढील बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे पांढऱ्या कांद्याची आवक आली होती 1000 क्विंटलची, किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढील बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे पोळ येथे कांद्याची आवक आली 13,000 क्विंटलची, किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1390 रुपये व सर्वसाधारण दर होता 1150 रुपये. आता पुढील बाजार समितीतील लासलगाव येथे उन्हाळ्या कांद्याची आवक आली होती 9503 क्विंटलची, किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 1321 रुपये व सर्वसाधारण दर होता 1230 रुपये. तर अशा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.